हा विषय जो असा आहे की शिरवळ येथे brown paper technologies company limited ही कंपनी दोन हजार चार साली बंद झाली. त्या संदर्भात न्यायालयीन लढाई आम्ही लढल्यानंतर त्याचा निर्णय या कामगारांच्या बाजूने आलेला आहे आणि तो जो निर्णय आहे अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्यामुळं ही प पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भानं आपल्या सर्वांना अवगत करण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. त्याची पार्श्वभूमी जी आहे ती अशी आहे की मूळ मूळची जी कंपनी जी आहे ती शिर्के पेपर मिल लिमिटेड ही एकोणीसशे ब्याऐंशी साली शिरवळ येथे सुरू झाली. आता ही जी मूळची कंपनी शिर शिर्के पेपर मिल आहे ही बी जी शिर्के यांनी त्या काळात सुरू केलेली होती आणि ती कंपनी जी आहे त्या कंपनी सुरू करण्यामागचा बी जी शिर्के साहेबांचा एवढाच उद्देश होता की या त्यांच्या या परिसरातील लोकांना रोजगार मिळावा, उत्पन्नाचं साधन मिळावं या उद्देशानं ती कंपनी चालू केलेली होती. आणि त्या पेपर मिलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विविध प्रकारचे पेपर्स तयार केले जात होते. आणि ती जी कंपनी एकोणीसशे ब्याऐंशी साली सुरू झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत त्या कंपनीचं व्यवस्थापन हे बी जी शिर्के जे होते त्यांच्या शिर्के व्यवस्थापनामार्फत ते कंपनीचं व्यवस्थापन चालू होतं. आणि ही जी कंपनी ज्यावेळेला सुरू झालेली होती तेव्हापासून या शिर्के प म्हणजे ह्या शिरवळ परिसराचा खऱ्या अर्थानं कायापालट झालेला होता. कारण अगदी अशिक्षित असेल, ज्याला तांत्रिक ज्ञान नाही अशाही कामगारांना, महिलांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळवून देण्याचं काम ह्या शिर्के पेपर मिलनं केलं की ज्यावेळेला ती एकमेव मोठी कंपनी होती त्या परिसरामध्ये. आणि त्यामुळे शिर शिरवळ हे गाव आणि तिथल्या परिसरातील लोकांना रोजगार तर मिळालाच, एक हजारहून अधिक कामगारांना, कर्मचाऱ्यांना त्या कंपनीनं त्या काळामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून त्या काळामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला. आणि ती कंपनी ही मोठ्या प्रमाणा कंपनीवर मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असल्यामुळं त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर कामगार कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी कार्यरत असल्यामुळं त्यांना अनुषंगानं अवलंबून असणारे अनेक उद्योग त्या परिसरात सुरू झाले. म्हणजे अक्षरशः भाजीपाला असेल, किराणा मार्केट असेल, कापड मार्केट असेल किंवा ट्रान्सपोर्टेशन्स असेल, अशा अनेक उद्योगांना त्या उद्योगामुळं लघुउद्योग त्यातून तयार झालेले होते. त्यामुळे शिरवळ गावचा आणि परिसराचा कायापालट झाला आणि ते खऱ्या अर्थानं त्या शिरवळ परिसरासाठी अर्थवाहिनी म्हणून ती त्या कार्यरत होती. आणि अशी ही कंपनी जी आहे ही कंपनी बी जी शिर्के साहेबांना थोडंसं बाकीच्या व्यापामुळे त्यांना फार लक्ष देता येत नव्हतं असं दिसत होतं, त्यामुळे त्यांनी ती कंपनी विकण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर ती कंपनी ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज या कंपनी व्यवस्थापनानं एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या दरम्यान खरेदी विकत घेतली. आणि विकत घेतल्यानंतर दोन हजार चार साली अचानक या कंपनी व्यवस्थापनानं ही कंपनी बेकायदेशीररित्या बंद केली. आता ज्यावेळेला बेकायदेशीररित्या बंद केली त्यावेळेला या कंपनीत काम करणारा हजारो कामगार एकदम अचानक उघड्यावर पडला. ही कंपनी बंद करताना जी कायदेशीर प्रोसिजर फॉलो करायला पाहिजे होती ती कोणतीही प्रोसिजर फॉलो केली नाही आणि त्यामुळं त्या संदर्भानं त्यावेळेला त्या कंपनीमध्ये ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज कामगार संघटना ही कार्यरत होती. त्या संघटनेच्या माध्यमातून या पदाधिकाऱ्यांनी पहिल्यांदा कामगार आयुक्त कार्यालयाकडे त्या संदर्भानं दाद मागितली आणि चर्चेतून समन्वयातून मार्ग निघावा आणि कंपनी परत सुरू व्हावी आणि कामगारांना रोजगार मिळावा हा त्याच्यामागचा त्यांचा प्रयत्न होता. परंतु दुर्दैवानं कामगार आयुक्त कार्यालयामध्ये कंपनी व्यवस्थापनानं कोणताही सकारात्मक प्रतिसाद दिला नाही आणि पर्यायानं नाईलाजास्तव या का कामगार संघटनेला औद्योगिक न्यायालयात दाद घे धाव घ्यावी लागली आणि त्या पद्धतीने मग शेवटी दोन हजार सहा साली संघटनेच्या वतीनं मी औद्योगिक न्यायालय सातारा येथे तक्रार केस दाखल केली होती आम्ही आणि त्या तक्रारीमध्ये कंपनीचा बंदचा निर्णय आणि कामगारांना कमी करण्याचा निर्णय हा बेकायदेशीर ठरवून दरम्यानच्या काळातला मागचा पगार आणि पुढील पगार मिळण्याबाबतचा विनंती आम्ही न्यायालयासमोर केलेली होती. आणि त्यानंतर मग तो जो आहे त्या औद्योगिक न्यायालयानं दोन हजार दहा साली या कं या तक्रार केसचा फाय अंतिम निर्णय दिला आणि तो जो अंतिम निर्णय होता तो खऱ्या अर्थानं ऐतिहासिक निर्णय होता. कारण अनेकदा मागचा पगार दिला जातो आणि कामावर घ्यायचे आदेश झाले जातात, परंतु या केसमध्ये ज्या पद्धतीनं ही केस पुढे मांडली गेली आणि त्याचा परिपाक असा झाला की कामगार औद्योगिक न्यायालयानं कंपनी व्यवस्थापनानं बंदचा घेतलेला निर्णय हा पूर्णपणे बेकायदेशीर आहे असं ठरवलं. कामगारांना कमी करण्याचा निर्णय बेकायदेशीर आहे असं ठरवलं. कामगारांना मागचा पूर्ण पगार द्या, त्यांची सेवा सलगता धरा, त्यानंतर या कंपनी बंद झालेली नाही किंवा ही कंपनीनं कामगारांना कमी केलं नाही असं गृहीत धरून यापुढेही या कामगारांना सतत पगार देत राहा, कंटिन्युअसली ते पगार देत राहा अशा पद्धतीची तो आदेश झाला आणि त्याच्यानुसार मागचा पगार तर कामगार मिळण्याचा अधिकार मिळाला आणि त्याच्याबरोबर पुढेही तुम्ही काम द्या अगर देऊ नका परंतु या कामगारांना तुम्ही पेमेंट द्या अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक अतिशय अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या औद्योगिक न्यायालयाने दिला. त्याविरुद्ध कंपनी व्यवस्थापनानं उच्च न्यायालयात दाद मागितलेली होती, परंतु एकंदरीत सगळ्या त्या केसच्या फॅक्ट्स विचारात घेता औद्योगिक सॉरी उच्च न्यायालयाने सुद्धा त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करण्यास नकार दिला आणि याउलट उच्च न्यायालयानं औद्योगिक न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे पैसे डिपॉझिट करण्याची ऑर्डर ऑर्डर केली आणि त्यानंतर मग या व्यवस्थापनानं पैसे डिपॉझिट करण्यास टाळाटाळ केली.
आणि आजारी उद्योग आहे असा डिफेन्स घेऊन बी I F R आणि ए I F R या बी I F आरच्या माध्यमातून त्यांनी प्रोसिडिंग दाखल केली आणि जेणेकरून कंपनी हे पैसे देणं टाळता येईल. बी I F R समोर निर्णय झाला आणि बी I F आरनं तो जो आहे ही कंप आजारी उद्योग आहे आणि दिवाळखोरीची प्रक्रिया जी आहे ती चालू करण्याबाबतचा बी I F आरचा निर्णय झाला. त्यानुसार हायकोर्टनं लिक्विडेशन प्रोसेस सुरू केली आणि लिक्विडेशन प्रोसेसमध्ये लिक्विडेटरसुद्धा नेमले गेले. आता लिक्विडेटर नेमल्यानंतर त्याच्या माध्यमातून या कामगारांना दोन पैसे मिळण्याचे अधिकार होते. त्यांच्याकडे आम्ही लिक्विडेटर लिक्विडेटरकडं ते सबमिट करायचे, आम्ही सगळे आमचे क्लेम सगळे सबमिट करायचे आणि त्या पद्धतीने लिक्विडेटर आम्हाला पैसे देणार, अशी प्रोसिजर असते. त्या पद्धतीनं लिक्विडेटर स दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी ए I F आरकडं ते अपील केलं. म्हणजे जी अपिलेट अथॉरिटी आहे त्या ए I F आरकडे अपील केल्यानंतर दिल्ली येथे त्यांचं मुख्य त्यांचं जे हे आहे मंडळ कार्यालय आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी अपील केल्यानंतर त्या ठिकाणी तिथे त्यांना दरम्यानच्या काळात स्टे मिळालेला होता आणि त्यामुळं या कामगारांना दरम्यानच्या काळात वसुलीला वसुली करता आली नाही, त्यांना पैसे मिळाले नाहीत. त्यानंतर दोन हजार बारा साला तो स्टे मिळाला होता आणि त्यानंतर ते सोळा सालापर्यंत ही जी प्रक्रिया होती त्याचं फायनल हिअरिंग होऊ शकलं नाही, कारण त्या ठिकाणी पूर्णपणे देशातले सगळे प्रकरणं इंडस्ट्रीज सिक इंडस्ट्रीचे संदर्भातले प्रकरणं तिथे येत असतात आणि त्यामुळं त्यामुळं ते प्रकरणाचं हिअरिंग हिअरिंगला थोडासा डिले होत होता. त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि तो जो आहे लवकरात लवकर निर्णय व्हावा या संदर्भातून. परंतु दरम्यानच्या काळामध्ये ते ए I F R आणि बी I F R ह्या दोन्ही संस्था ह्या शासनानं रद्द केल्या आणि एन सी एल टीचं फॉर्मेशन झालं होतं आणि त्यावेळेला एन सी एल टीचं फॉर्मेशन झालं आणि दोन्ही दोन्ही यंत्रणा ज्या आहेत बी I F आणि ए I F R रद्द झाल्यानंतर या कामगारांना खऱ्या अर्थानं त्यांचे पैसे त्या निर्णय म्हणजे औद्योगिक न्यायालयाचा दहा सालचा निर्णय त्याच्यानुसार वसुलीसाठी प्रक्रिया जी होती त्याच्यासाठीचा मार्ग मोकळा झालेला होता आणि त्याप्रमाणे आम्ही मग त्यानंतर औद्योगिक सॉरी कामगार न्यायालय सातारा येथे वसुली संदर्भातली जी प्रकरणं आम्ही दाखल केलेली होती आणि ती जी वसुली संदर्भातली प्रकरणं होती त्या प्रकरणामध्ये म्हणजे जवळजवळ साधारणपणे परमनंट कामगार तीनशेच्या पेक्षा जास्त होते, बाकीचे कामगार खूप मोठ्या प्रमाणात होते, पण ॲटलिस्ट ह्या संघटनेचे जे मेंबर्स होते तेवढ्या तेवढ्या संदर्भानं आम्ही केसेस त्या ठिकाणी दाखल केलेल्या होत्या आणि त्या संदर्भानं कामगार न्यायालयाने निर्णय दिला. हा निर्णय अतिशय ऐतिहासिक अशा पद्धतीनं होता की या कामगार न्यायालयाने निर्णय देत असताना दोन हजार चार साली हा कामगाराला कमी केलेला आहे. त्यानंतर ज्या तारखेला निर्णय झाला त्या तारखेपर्यंतचे सगळे पेमेंट्स आहेत त्याचे कॅल्क्युलेशन्स करून त्याप्रमाणे त्याच्या ज्या अमाऊंट्स आहेत त्या सगळ्या अमाऊंट्स देण्याचा आदेश ह्या कामगार न्यायालयाने दिलेला आहे. त्या ज्या रकमा आहेत लाखो रुपयाच्या त्या रकमा त्यातून दिस दिसत आहेत आणि हा जो असा निर्णय जो आहे हा हा निर्णय म्हणजे असा अपवादात्मक निर्णय आहे आणि अपवादात्मक पद्धतीने या सगळ्या कामगारांना तो न्याय मिळालेला आहे. आणि मग अनेक वेळेला असं होतं की ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देशच एवढा आहे की हा जो संघर्ष होतो या संघर्षामध्ये कामगार हा वेळ जात असेल त्या वेळे वेळ जातो आणि त्यामुळे तो कामगार मध्येच हे ही जी आहे की त्यांचा जो संघर्ष आहे मध्ये सोडून देतो. परंतु या कामगारांनी तो संघर्ष सोडला नाही आणि त्यामुळे त्याचा परिपाक असा झालेला आहे की एकवीस वर्षानंतर का होईना पण त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय मिळालेला आहे. आणि जो न्याय मिळालेला आहे तो असा आहे की चार तार दोन हजार चारपासून ते आज अखेर ते कामावर आहेत असं गृहीत धरून त्यांना ते पेमेंट्स मिळण्याचा अधिकार आहे. हा जे रिटायर झाले ते अगोदर रिटायर झाले ते झालेले आहेत, परंतु जे आजही कामावर आहेत त्यांना आजही आणि इथून पुढचाही पगार चालू आहे. अशा पद्धतीचा हा ऐतिहासिक निर्णय आहे की हा निर्णय मीडियाच्या माध्यमातून समाज माध्यमांपर्यंत समाजापर्यंत पोहोचल्यानंतर हा न्याय मिळू शकतो, न्याय कशा पद्धतीने मिळतो या सगळ्या गोष्टीतून समाजामध्ये जागृतीसुद्धा त्यातून निर्माण होणार आहे. आणि जो कामगार वर्ग आहे की ज्याचा अन्याय होतो परंतु न्यायव्यवस्थेमध्ये थोडासा उशीर होतोय असं त्यांना वाटत असतं, त्यामुळे त्या त्या ते संघर्ष न करता अन्याय सहन करून थांबत असतात, त्याही लोकांना त्यातून एक चांगल्या पद्धतीचा मेसेज जा जाणार आहे. आणि अशा दृष्टीनं, कारण न्यायव्यवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा न्याय निर्णय झालेला आहे, म्हणजे त्या न्यायव्यवस्थेचा हा कामगार सगळा हा सगळा ऋणी आहे असं म्हणणे इतपत इतका चांगला निर्णय या न्यायव्यवस्थेनं दिलेला आहे. म्हणजे न्यायाचं हे राज्य आहे हे सा पुन्हा एकदा इथं सिद्ध होते. आणि उशीर झाला असला तरी उशीर हा खूप तांत्रिक विषय आहे. या केसमध्ये सुरुवातीपासून अनेक स्टेजेस झालेले आहेत. High court, supreme court, A I F R, B I F R, liquidator, औद्योगिक न्यायालय, कामगार न्यायालय असं वेगवेगळ्या स्टेजेसमधून हे प्रकरण आज अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं ह्या कामगारांना न्याय मिळतो, हा जो कामगार आहे ज्यावेळेला कमी केलं गेलं तो म्हणजे त्याच्या आयुष्याच्या अर्ध्या अर्ध्या अर्ध्यावर असताना त्यांना नोकरीतून कमी झालेले होते. यातील अनेक कामगार अशिक्षित होते, नॉन टेक्निकल कामगार होते, त्यांना इतर ठिकाणी नोकरी मिळण्याची शक्यता नव्हती. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर जी बेकारीची कुऱ्हाड कोसळलेली होती, मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचं कुटुंब जे आहे ते स्वतः त्यांचं कुटुंब, त्यांच्या मुलांचं भविष्य हे सगळंच त्यामुळे त्या एका औद्योगिक उद्योजकाच्या चुकीच्या निर्णयामुळं अडचणीत आलेलं होतं. त्यांना उशिरा का होईना आज न्याय मिळालेला आहे. त्यांना जी आर्थिक मदत होणार आहे त्यातून त्यांचं कुटुंबीय, त्यांचे मुलं बाळं आणि त्यांच्या प्र प्रगतीला खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे आधार मिळणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही जे हे जे निर्णय झालेला आहे या निर्णयाच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही आपल्याकडं हे पत्रकार परिषद बोलावून आपल्याला विनंती करत आहोत.